हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आहे. आज मारायचे आपल्याला गप्पा, गप्पा पण अभ्यासाच्या. ठीक आहे. आपल्या चॅनलला गप्पा होणार पण अभ्यासाच्या. टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शनला जाऊ दे तर पेन्शन घ्यायला तुम्ही आपल्या चॅनलवर गप्पा मारायला. ठीक आहे. आपण क्लास 7ची एक्सरसाइज सॉल्व्ह करू राहिलो. ठीक आहे. चॅप्टर नंबर फर्स्ट, ठीक आहे, Tracing changes through a thousand years याची एक्सरसाइज आहे. NCERTचं बुक आहे, our past टूचं Question no 7 घेणार आहे. टाइमपास न करता आपण डायरेक्ट क्वेश्चन सॉल्व्ह करू. ठीक आहे. Question 7 आहे, how were, how means कसे, वेअर्स होते, the affairs, affairs means वाद, ऑफ जातीज, जातीतले जर वाद झाले तर ते रेग्युलेट म्हणजे सोडवायचे कसे बुवा, याचा काय हा क्वेश्चन आहे. How were the affairs of jatis regulated, म्हणजे जर जातीमध्ये जर वाद झाले तर ते सोडवायचे कसे. ठीक आहे. तर याच्यामध्ये ॲन्सर मी दोन पॉईंटमध्ये काढलेलं आहे. ठीक आहे. तर पहिला पॉईंट बघू आपण, जातीज अफेअर म्हणजे जातीचे वाद, वेअर सोडवल्या जात होते, primarily regulated by a, primarily मुख्यतः, रेग्युलेटेड मीन्स सोडवले जायचे, बाय कोणाकडून, अ काउन्सिल, काउन्सिल म्हणजे एक पंचमंडळी, काउन्सिल ऑफ एल्डर्स म्हणजे वयानं मोठे वयस्क लोक असायचे, जातीतले वयस्क लोक, त्यांची एक काय असायची, पण परिषद असायची, नोन ॲज the जाती पंचायत. आणि या वरिष्ठ जे वयस्क लोक होते यांच्या परिषदेला काय म्हणायचे? जात पंचायत म्हणायचे. म्हणजे आपण असं मराठीत समजू शकतो किंवा जातीतले वाद हे त्या जातीतलेच काही प्रमुख लोक असायचे, लँडलॉर्ड म्हणा किंवा वयानं मोठे म्हणा, नाही नाही, त्यांनी एकत्र येऊन एक परिषद बनवायची, त्याच्यातून त्या जातीचे वाद सोडवले जायचे. त्या परिषदेला जात पंचायत असं म्हटलं जातं. म्हणजे एखादी जात आहे, त्याच्यामध्ये काही एक जात आहे, समजा एक कोणती एक जात घ्या, त्यातले काही वयस्क मंडळी एकत्र येतात आणि आपल्या समाजातले काय करतात, ते वाद सोडवतात. आजही आपण बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी बघतो. ठीक आहे. जात पंचायत इनफोर्स, जात पंचायत वादच सोडवतात असं नाही, तर ते दुसरं काम काय आहे? जात पंचायत इन्फोर्स, इन्फोर्स मीन्स अंमलबजावणी करणे, कशाची? रूल्स अँड रेग्युलेशन, म्हणजे काही नियम असतात त्यांच्या जातीचे, आहे की नाही? ती जातीमध्ये कोणते उत्सव साजरे होणार, कोणता पेहराव करायचा स्त्रियांनी, पुरुषांनी कोणता पेहराव करायचा, खानपान कसं असेल, आहे की नाही, विवाह संबंध कोणासोबत जोडायचे, आहे की नाही, या काही गोष्टी प्रत्येक जातीमध्ये काय आहे, एक रूल्स अँड रेग्युलेशन टाकून दिलेले आहे, आहे की नाही? तर ते rules regulation conduct of its member, ते प्रत्येक जातीच्या मेंबर्सला काय करावं लागतात? पाळावे लागतात. जर हे रूल्स कंडक्ट मोडले तर त्यांच्यावर पहिल्या काळात काय केला जायचा? बहिष्कार टाकला जायचा, आहे की नाही? पण आता जात पंचायत ही कन्सेप्ट आपण जवळजवळ नष्ट झालेली, मॉडर्न एरामध्ये ही कन्सेप्ट आता राहिलेली नाही. पण जुन्या काळामध्ये जातीमध्ये वाद झाले तर जातीतले वयस्क मंडळी एकत्र यायचे आणि तो जात पंचायतीमध्ये त्याचा निकाल लावला त्या वादाचा. आणि ही जात पंचायत परत वादाचा निकाल तर लावायचीच, पण ह्या जातीच्या माणसांनी कसं वागायचं याचं काही कोड ऑफ कंडक्टसुद्धा, रूल्स अँड रेग्युलेशनसुद्धा ही जात पंचायत अंमलबजावणी करायची, बनवायची. ठीक आहे. पहिले कोर्ट सिस्टम नव्हतं जुन्या काळामध्ये, त्याच्यामुळे जात पंचायतीमध्ये सगळे वाद सोडवले जाते. ठीक आहे. पुन्हा इथंच Question no 7 आपला कंप्लीट झालेला आहे आता. ठीक आहे. ठीक आहे, परत भेटू नवा व्हिडिओ नवा विषय घेऊन. ठीक आहे. तोपर्यंत टू बी कंटिन्यू.